Sharad Pawar देशाच्या राजकारणामधील एक मोठं नाव. फक्त महाराष्ट्रामध्येच नाही तर देशामध्ये घडणाऱ्या प्रत्येक मोठ्या घडामोडी, त्यामध्ये पवारांची काय भूमिका असेल याच्याकडे सर्वांचं लक्ष असायचं. राज्याच्या राजकारणामध्ये Sharad Pawar या नावाचा खरा दबदबा होता 90च्या दशकामध्ये. त्यावेळेस काँग्रेस पक्ष हा सत्तेवरती होता. 1995च्या अगोदर शिवसेना आणि भाजपचं सरकार कधीच सत्तेवरती आलं नव्हतं. त्यामुळे विरोधी पक्षामध्ये राहणारा कोणताही नेता शरद पवारांना नडण्यासाठी अगोदर 10 वेळा विचार करायचा. म्हणजे शरद पवारांशी वाकड्यात जाणं म्हणजे स्वतःचं राजकीय अस्तित्व धोक्यात आणण्यासारखं होतं. पण ही भूमिका पहिल्यांदा घेतली तत्कालीन विरोधी पक्षनेते स्वर्गीय Gopinath munde यांनी. राजकारणामध्ये जर मोठा व्हायचा असेल तर समोरचा शत्रू देखील तितकाच मोठा पाहिजे. म्हणूनच तर 1993मध्ये मुंबईमध्ये दहशतवाद्यांनी जो हल्ला केला होता त्यानंतर गोपीनाथ मुंडेंनी शरद पवारांचे दाऊद इब्राहिमशी संबंध असल्याचा आरोप केला होता. पवार आणि दाऊद इब्राहिमचे संबंध उघड करण्यासाठी गोपीनाथ मुंडेंनी RAWची मदत घेतली होती. त्यावेळेस राज्यामध्ये प्रथमच अशा प्रकारे RAWची मदत तपासासाठी घेण्यात आली होती. पण गोपीनाथ मुंडेकडं त्यावेळेस Sharad Pawar विरुद्ध असे काय पुरावे होते? मुंडेंनी पवारांशी संघर्ष करून त्यांची सत्ता कसं काय घालवली? मुंडेंनी जे शरद पवारवरती आरोप केले होतं त्याचं पुढं काय झालं? चला सविस्तर पाहू. ही घटना आहे 1995 सालची. 1995च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस भाजप आणि शिवसेना पूर्ण ताकदीने मैदानामध्ये उतरली होती. परंतु शिवसेना आणि भाजपला त्यावेळेस विधानसभेमध्ये विजय मिळवता आला नाही. त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादी विरुद्ध विरोधी पक्ष नेता म्हणून Gopinath munde यांची निवड झाली होती. 1992मध्ये बाबरी मस्जिद पडली आणि त्यानंतर देशभरामध्ये हिंदू मुस्लिमच्या दंगली झाल्या. त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये जी आग लागली होती ती विझवण्यासाठी दिल्लीमधून Sharad Pawar यांना मुख्यमंत्रीपदाची सूत्र हातात देऊन त्यांना महाराष्ट्रामध्ये पाठवण्यात आलं. पवारांनी दंगल यंत्रणा थांबवण्यासाठी पूर्ण ताकदही लावली होती. पण त्याच्या एक वर्षांनीच म्हणजे 1993मध्ये मुंबई सिरियल ब्लास्टमुळे पुन्हा एकदा हादरली. पण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली जेव्हा Gopinath munde यांनी आरोप केले. विरोधी पक्षनेता असलेले Gopinath munde यांनी त्यावेळेस काँग्रेस पक्षाला चांगलंच धाऱ्यावरती धरलं होतं. मुंबईमध्ये 1993मध्ये जो काही साखळी बॉम्बस्फोट घडला होता त्या सर्व घटनेचा मास्टरमाइंड दाऊद इब्राहिम आणि त्यावेळेस असलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Sharad Pawar यांच्या दोघांचे संबंध असल्याचे त्यावेळेस मोठा आरोप Gopinath munde यांनी केला होता. दाऊद इब्राहिमलाच दुबईला पळून जाण्यासाठी मदत Sharad Pawar यांनी केली असा आरोप देखील मुंडेंनी केला होता. त्यामुळे राज्यामधील सर्वच राजकारण चांगलंच तापलं होतं. पवारांवरती असे गंभीर आरोप करत असताना त्यावेळेस मुंडेंनी महानगर टेलिकॉम माहितीचा आधार घेतला होता. 27 एप्रिल पासून ते 19 जून 1992 पर्यंत या दरम्यान सुधाकर नाईक यांच्या मंत्रिमंडळातील 12 कार्यालयामधून दुबईमधील वेगवेगळ्या फोनवरती 113 फोन करण्यात आले होते. हे सर्व फोन कार्यालयाच्या कामकाजाच्या वेळेस म्हणजे सकाळी 11 पासून संध्याकाळी 5च्या आतपर्यंत करण्यात आले होते. दुबईमधील स्थानिक हॉटेल, इमारती याशिवाय काही लोकल सेवा इथं देखील फोन करण्यात आले होते. त्यावेळेस दुबईमध्ये फोन करणारा संबंधित व्यक्ती शरद पवारांशी कनेक्टेड होता असा आरोप देखील मुंडेंनी केला होता. त्यानंतर 1995च्या दरम्यान जेव्हा विधानसभेच्या निवडणूक झाल्या होत्या तेव्हा गोपीनाथ मुंडेंनी हाच मुद्दा प्रचारामध्ये वापरला होता. शरद पवारचा विरोधक म्हणून शिवनेरी ते शिवतीर्थ अशी संघर्ष यात्रा काढली होती. यानंतर मात्र संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला. त्यावेळेस सत्ताधारी काँग्रेस पक्षाची चांगलीच कोंडी झाली होती. त्यानंतर मात्र शिवसेना आणि भाजपची सत्ता आली. त्यानंतर Sharad Pawar आणि त्यांच्या निकटवर्तीयांचे दहशतवाद्याशी असलेले संबंध हे सर्व आम्ही उघड करू असं त्यावेळेस सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं. त्याच मुद्द्याचा फायदा घेऊन 1995मध्ये युतीचं सरकार स्थापन झालं. त्या युतीच्या सरकारमध्ये Gopinath munde यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. त्यामध्ये त्यांच्याकडे गृह खातं आल्यामुळे त्यांनी जे काही शरद पवारवरती आरोप केले होते त्या सर्व घटनेचा तपास त्यांनी चालूच ठेवला. तपासानंतर उघड झालेल्या यादीमध्ये त्यामध्ये अनेक पवार समर्थकांची नावे होती. यामध्ये पद्मसिंह पाटील, अरुणा मेहता, जावेद खान, अजित पवार यासारखे अनेकांची त्यामध्ये नावं होती. त्यामुळे दाऊद कनेक्शनशी पुन्हा एकदा शरद पवारांचं नाव जोडलं गेलं. गोपीनाथ मुंडेंना त्यावेळेस विरोधी पक्षांनी क्रमांक उघड करण्याची मागणी केली होती. पण त्यावेळेस तपास आणि गुप्ततेचं कारण देऊन हे नंबर उघड करण्यात आलेले नव्हते. यासाठी गुप्तहेर खातं आणि RAWला सुद्धा पत्रव्यवहार करून मुंडेंनी तपास करायला सांगितलं होतं. RAW research and analysis wing अर्थात संशोधन आणि विश्लेषण विभाग ही भारताची प्राथमिक आणि विदेशी एक गुप्तचर संस्था आहे. राज्याच्या इतिहासामध्ये प्रथमच अशा प्रकारे RAWची मदत घेण्यात आली होती, तेही तपासासाठी. या प्रचंड प्रमाणात गाजलेल्या प्रकरणानंतर विरोधकांनी मुंडेवरती देखील टीका केली होती. मुंडेंनी केलेले हे आरोप राजकीय आकसापोटी आहेत. मुंडेंनी जे काही आरोप केले ते सर्व खोटे आहेत असं म्हणत विरोधकांनी हे आरोप फेटाळून लावले होते. मंत्र्यांनी राज्याची व्यवस्था सांभाळायची असते, स्वतःच्या कार्यालयाची नाही. पवारांचे निकटवर्तीय पद्मश्री पाटील यांनी गोपीनाथ मुंडेंवरती या प्रकारची टीका केली होती. तर अरुण मेहता यांनी गोपीनाथ मुंडेंना खुलं आव्हान दिलं होतं. गोपीनाथ मुंडेंनी जे काही आरोप केलेत ते सिद्ध करून दाखवावे. जर असं झालं तर मी राजकारण सोडून देईल, नाहीतर Gopinath munde यांनी राजकारण सोडून द्यावे. तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि Sharad Pawar यांचे चांगले संबंध होते. त्यामुळे शरद पवारांविरुद्ध अशा प्रकारच्या भूमिका घेऊन Gopinath munde एकटे पडले होते. त्यानंतर मात्र त्यांनी आपली राजकारणाची पद्धत हळूहळू बदलली. पुढे जाऊन मुंडेंना शरद पवारांशी जुळवून घ्यावं लागलं. महाराष्ट्राची प्रगती करायची असेल तर मुंडेंना शरद पवारांचा सल्ला वेळोवेळी घ्यावा लागला आणि दाऊद प्रकरणातील शरद पवारवरती जे काही आरोप लावले होते तेही मागे पडले. शरद पवारांवरती असा देखील आरोप केला जातोय दाऊद इब्राहिम यांनी सरेंडर करण्याची इच्छा व्यक्त केली होती, पण त्यावेळेस Sharad Pawar मुख्यमंत्री असताना कोणतीही ठोस भूमिका न घेतल्यामुळे या प्रकरणावरती कोणतीही कृती होऊ शकली नाही. शरद पवारांवरती आजपर्यंत कितीही गंभीर आरोप झाले तरी देखील ते आजही देशाच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. असं असलं तरी देखील त्यांचं दाऊद कनेक्शन आणि टेलिफोन कनेक्शन वेगवेगळ्या प्रकरणातून लोकांसमोर येत राहतं. Sharad Pawar आणि Gopinath munde जरी विरोधक असले तरी देखील Gopinath munde नेहमी शरद पवारांचा सल्ला घ्यायचे. त्यामुळेच तर Gopinath munde यांच्या निधनानंतर पोटनिवडणूकमध्ये शरद पवारांनी आपला उमेदवार दिला नव्हता. त्याला शरद पवारांचा राजकीय संस्कारच म्हणावा लागेल. पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये शरद पवारसारख्या मोठ्या नेत्याला गोपीनाथ मुंडेंनी धारेवर धरलं होतं. नंतर त्यांच्यामध्ये जे काही वैर होतं ते देखील संपलं आणि वेळोवेळी Gopinath munde शरद पवारांचा सल्ला घ्यायचे.